शिंदे यांच्या एका बिल्डर मित्राच्या फायद्यासाठी महालक्ष्मी रेसकोर्स येथे भूमिगत कार पार्किंग झोन बांधण्याचा कट असल्याचा आरोप करत shivsena ठाकरे गटाचे नेते aaditya thackeray यांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि महापालिका आयुक्त I S Chahal यांच्यावर हल्लाबोल केला. रविवारी मातोश्री ठाकरे कुटुंबाच्या वांद्रे निवासस्थानी पत्रकार परिषदेत बोलताना आदित्यने आरोप केला की मुख्यमंत्र्यांचा एक बिल्डर मात्र आहे, जो रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ कोर्सच्या चार सदस्यांसोबत महालक्ष्मी रेसकोर्सवर कार पार्किंग बांधण्याचा कट रचत आहे. आता महालक्ष्मी रेसकोर्सवर भूमिगत कार पार्क करण्याची योजना आहे. रेसकोर्स खाली मोठा कार पार्क कोणासाठी बांधला जातो आणि कोणत्या बिल्डरला फायदा होईल याचे उत्तर त्यांनी द्यावे. कोस्टल रोड खाली मोठमोठे पार्किंग क्षेत्र येत असताना रेसकोर्सच्या खाली कार पार्क करण्याची काय गरज आहे, ते म्हणाले. आदित्यच्या आरोपांना उत्तर देताना शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि bmcच्या माजी नगरसेविका शीतल म्हात्रे म्हणाल्या, त्याला बिल्डरचे नाव सांगू द्या. जर आदित्यला bmcची समस्या असेल तर तो जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो. ते आमदार असले तरी त्यांना अहंकार दुखावला जातो. माझ्याकडे आदित्यचे पत्र आहे, जेव्हा त्याने रेसकोर्सवर अशाच प्रकार सुविधांची मागणी केली होती. योजना घोषित केल्यावर तो त्याच्या सूचना देऊ शकतो. आदित्य काही कार्यकर्ते किंवा काही bmc कर्मचारी त्याला चुकीची माहिती देऊन कशाच्या आधारावर बोलतो. shivsena युबीटी कोस्टल रोडचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे, तर ती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी योजना होती आणि आदित्यचा सर्वांनाच हेवा वाटतो, असेही त्या म्हणाल्या. दरम्यान जेव्हा एच टीने चहलच्या आरोपांना प्रतिक्रिया मागितली तेव्हा त्याने प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
Mumbaiच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.